आज आपला जो व्हिडिओ आहे ना, तो त्या व्हिडिओमधला विषय जो आहे ना, तो आपल्या सगळ्यांच्या अगदी जवळचा आहे, म्हणजे अगदी हृदयातला तो प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती मी आज व्हिडिओ बनवतोय. तर काही वर्षापूर्वी, म्हणजे हा माझ्या पण अगदी जवळचा प्रश्न आहे, तर काही वर्षापूर्वी माझे वडील जे होते ते आजारी पडले होते आणि त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता. त्याच्यामध्येच त्यांना पॅरालिसिसचा सुद्धा झटका आला होता, म्हणजे पॅरालिसिस पण झाला, हार्ट अटॅक पण आलेला होता. त्यांना दवाखान्यामध्ये दाखल केलं होतं आणि डॉक्टरांनी त्यांच्यावरती ऑपरेशन सांगितलं होतं. आता ऑपरेशन करायला त्यावेळेस काय लाखो रुपये खर्च येत होते आणि तेवढे पैसे तर काय आमच्याकडे नव्हते आणि त्यामुळे आता त्यांना मग शेवटी प्राथमिक उपचार केले, सरकारी दवाखान्यामध्ये उपचार केले आणि त्याच्यानंतर घरी आणलं होतं. आणि जोवर ते जगतील तोवर जगतील अशा पद्धतीनं त्यांना घरी आणलं. मग आईनं त्यांची अनेक वर्ष सेवा केली आणि साधारण 2-3 वर्षापूर्वी त्यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालेलं होतं. पण आजही ती मनात खंत राहते की त्यांच्यावरती आम्ही उपचार करू शकलो नाही, त्यांचं ऑपरेशन करू शकलो नाही, कारण पैसे नव्हते, म्हणजे खायचे वांदे होते. तिथं दवाखान्यामध्ये पैसे आपण कुठून देणार? आणि मग काही सरकारी दवाखान्यात वगैरे तिथं किंवा ससूनला वगैरे आम्ही गेलो होतो आणि त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो अत्यंत म्हणजे जनावरापेक्षाही वाईट हाल आमचे त्या ठिकाणी झालते. आणि ते आठवलं ना, महिना महिना 2-2 महिने ज्यावेळेस आपण त्या दवाखान्यात राहतो आणि अक्षरशः त्या ठिकाणच्या काही लोकांनी, म्हणजे सगळेच नाही पण काही लोकांची वागणूक इतकी वाईट आहे, इतके चुकीच्या पद्धतीनं ते की अक्षरशः काही म्हणजे काही शिव्या खाव्या लागल्या अक्षरशः. म्हणजे आपलं पेशंट आहे, आपण दवाखान्यामध्ये आहोत आणि त्या तिथला कर्मचारी जो आहे तो आपल्याला शिव्या देतो, आपल्याला म्हणजे आपल्याला नीट ट्रीटमेंट करत नाही, असं ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि त्याच्यामुळे अंगावर शहारे येतात अक्षरशः. ते सगळं आठवलं की त्याला आता अनेक वर्ष झालेली आहेत. पण जे आता मी एक बातमी वाचली आणि ती बातमी आता तुमच्यापर्यंत पोचवायची आणि ती बातमी अशी होती की दिल्लीमधलं जैतापूर हा जो भाग आहे, सॉरी जैतपूर हा भाग आहे, त्या ठिकाणी अवधेश कुमार नावाचा एक ॲटो चालक होता, रिक्षा चालक होता. त्याचं वय साधारण 50च्या आसपासचं होतं आणि त्याची घरची परिस्थिती गरिबीचीच होती आणि रोज काम करायचं आणि खायचं अशा पद्धतीची ती अवस्था होती. आता नोव्हेंबर 2022मध्ये याच्या छातीमध्ये त्रास सुरू झाला आणि त्याला हृदयविकाराचा झटका आला. तात्काळ त्याला जवळच्या दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलं, त्याच्यावर प्राथमिक उपचार झाले आणि त्याची अँजिओग्राफी केली आणि याच्यामध्ये धक्कादायक बाब समोर आली आणि ती म्हणजे याच्या धमन्यांमध्ये 90% ब्लॉकेज होते. आता हे कळल्यानंतर डॉक्टरांनी त्याला सांगितलं की बाबा तुला आता ऑपरेशन करावं लागेल. आता त्याच्यासमोर प्रश्न पडला की ऑपरेशन करायचं कसं, का एवढा पैसा आणायचा कुठून? बरं, आता कुणाकडून जर आपण समजा पैसा घेतला तरी तो आज ना उद्या त्याला माघारी द्यावा लागणार आहे आणि जो पैसा घेतला आहे आपण तो दवाखान्यात खर्च करणार, असं थोडंच इन्व्हेस्टमेंट केली आणि नंतर मग त्याच्यातनं काहीतरी उत्पन्न सुरू झालं आहे, तर तो दवाखान्यात खर्च होणार आहे आणि त्यामुळे त्यातनं उत्पन्न मिळणार नाही. बरं, आता ज्याच्यावरती खर्च झाले तो माणूस काही लगेच कामाला सुरुवात करेल अशातला भाग नाही, कारण तो दवाखान्यात आहे, आजारी आहे, त्याच्यामुळे पुढचे काही महिने त्याला आराम करायला लागणार आहे आणि त्याला आता बाकीची म्हणजे धावपळीची कामं वगैरे अशी होणार नाहीत. मग करायचं काय? त्यानं विचार केला होता की जोवर आपण जगतोय तोवर जगायचं आणि अशा पद्धतीनं आता ते ऑपरेशनचा वगैरे विषय त्यानं सोडून दिला होता. म्हणजे आमची जी कंडिशन झाली तीच कंडिशन या ठिकाणी पण होती. पण या माणसाला कुणीतरी सल्ला दिला की दिल्लीमधलं अखिल भारतीय आयुर्वेदिक संस्था आहे, त्या संस्थेमध्ये जा आणि तिथं आयुर्वेदिक उपचार फुकट केले जातात. आणि त्याच्यानंतर आता म्हणला चला बाबा, काय म्हणतात ना त्याला, आता शेवटचा उपाय म्हणून करून बघू. आणि मग ऑक्टोबर 2023मध्ये ही व्यक्ती अखिल भारतीय आयुर्वेदिक संस्थेमध्ये पोहोचली आणि त्या ठिकाणी मग त्यानं ॲडमिशन घेतलं, ॲडमिट झाली आणि या ठिकाणी अवधेशला 15 दिवस तिथं दाखल करून घेण्यात आलं होतं. त्याच्यावरती पंचकर्म झालं, त्याच्यानंतर इतर आयुर्वेदिक उपचार जे आहेत ते त्याच्यावरती सुरू झाले आणि 15 दिवसांनी डॉक्टरांनी त्याला डिस्चार्ज दिला. डिस्चार्ज दिल्यानंतर पुढचे 3 महिने त्याला सांगितलं की बाबा तू घरीच राहा, आयुर्वेदिक औषधं खा आणि कडक पथ्य सांगितली, त्याच्या जीवनशैलीचा सगळा अभ्यास केला आणि त्याच्यानंतर 3 महिन्याचं वेळापत्रक त्याला दिलं आणि त्यानंसुद्धा त्या सगळ्या सूचनांचं पालन केलं. डॉक्टरांनी सांगितलं म्हणजे त्या वैद्यांनी ज्या पद्धतीनं सांगितलं सगळं तसं केलं. 3 महिन्यांनी तो पुन्हा आला, त्यानं अँजिओग्राफी केली आणि चमत्कार झाला. जेवढे त्याचे ब्लॉकेज होते त्याच्यापैकी, जेवढे होते त्याच्यापैकी 95% बरे झाले होते, केवळ 5% ब्लॉकेज उरलेले होते. म्हणजे 3 महिन्यांच्या उपचारानंतर तो निरोगी झालेला होता. आता अँजिओग्राफीचे रिपोर्ट नॉर्मल आलेले होते आणि यावेळेस अवधेश्वर उपचार करणाऱ्या सहाय्यक प्राध्यापिका वैद्य दिव्या कजारिया यांनी सांगितलेलं होतं की All India Institute of Ayurveda हे जे आहे ते रुग्णांच्या हृदयविकारावरती आयुर्वेद आणि ॲलोपॅथी यांचा अभ्यास करून उपचार करण्याचा प्रयत्न करत आहे. आता याच्यामध्ये हृदयविकारावरती आयुर्वेदाचाही चांगला परिणाम दिसून येतो आहे आणि अवधेश कुमारचा निकाल जो आहे तो अत्यंत सकारात्मक लागलेला आहे. एवढंच नाही तर 100% ब्लॉकेज जे आहेत असं ज्यांच्या हृदयाला आहेत अशा रुग्णांनासुद्धा त्याचा फायदा होतो आहे आणि लवकरच त्यांनी याच्यावरती उपचार केले, त्याचे रिपोर्ट जे आहेत ते त्या शेअर करणार आहेत, अहवाल शेअर करणार आहेत. आता ही जी बातमी आहे ती बातमी ही प्रत्येकासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण आपल्या घरामध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये किंवा कुठे ना कुठेतरी कोणी ना कोणीतरी या आजाराने त्रस्त आहे आणि त्यामुळे अशा वेळेस आपल्या लोकांना याचा फायदा होऊ शकतो, याचा फायदा आयुर्वेदालाही होऊ शकतो आणि आपली भारतीय उपचार पद्धती जी आहे तिलासुद्धा होऊ शकतो आणि त्याचा जे जगाला आपल्या भारतीय उपचार पद्धतीचं महत्त्वही कळून जातं. पण जगाला कळणं सोडून द्या, पहिल्यांदा आपल्या भारतीय उपचार पद्धतीचं महत्त्व आपल्याला कळलं पाहिजे, ह्याच्यासाठी हे सांगण्याची वेळ येते. आणि जाता जाता एवढंच सांगतो की आपल्याला जर भौतिक प्रगती करायची असेल तर किंवा जगाशी टक्कर द्यायची असेल तर आपल्याला विज्ञानाची मदत घेतलीच पाहिजे. 21व्या शतकाकडे जाताना विज्ञान गरजेचं आहेच, पण आपल्याला जर निरोगी राहायचं असेल, आपल्याला जर तंदुरुस्त राहायचं असेल, मन आणि शरीर निरोगी ठेवायचं असेल तर आपल्याला पाठीमागं जाण्याची गरज आहे. म्हणजे आपलं सत्ययुग, त्रेतायुग या युगामध्ये जाण्याची गरज आहे. आपलं आयुर्वेद, पंचकर्म, पंचगव्य, भारतीय उपचार पद्धती याच्याकडे जाण्याची गरज आहे. आता याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते सुद्धा मला जरूर कळवा आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी मेल दिलेला आहे, त्या मेलवरती तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. तर आता पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.